नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना भोगी ह्या सणाच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळी तर मी दिले त्याच ह्यांच्या व्हिडिओ मध्ये, तरी बी आपलं आपल्या चॅनल वरती शुभेच्छा देण्याचे कर्तव्य राहतं, ती कर्तव्य पार पडते. मी जरी कुठं कमी पडली कर्तव्य पार पडताना तरी पण मला माफ करा आणि सगळ्यांनी जेवाय या. भोगी सणाच्या शुभेच्छा बर का. पण म्या खाती बघा कारलं, रात्री केलं व मग मला उशिरा राहिलं या, तुझ्या इशाचं कारलं राहिलंय तू खा म्हणून मला सांगितलंय, म्हणून बघा ही खात बसली. आणि हो का ही आपण केली बघा भोगीची भाजी. म्हणजे साध्या पद्धतीनं मी तुम्हाला सकाळी सांगितल्याप्रमाणे आपल्याला भोगीचा सण करायचा नाही. आणि जर मी त्यात सक्रातीची भाजी टाकली असती का तर मग ती सण केल्यासारखं झालं असतं. मग तर मी ती भाजी टाकली नाही, मग बाहेर टाकलंय काय काय टाकलंय असं टाकलंय मी, मग तुम्ही माहीतच आहे तुम्हाला काय काय टाकते ती. त्यातलं निमार्ध टाकलंय निमार्ध ठेवलंय, पूर्णपणे नाही केलंय आपला असा सण साधा भाजा. आणि आता जेवायला लागली या, पोरं बिरं जेवली गेली बाहेर खेळायला. भाकरी बाजरीच्या आपल्या तर काय रोजच्याच असते त्या, काही जणांच्या तिकडं सक्रातीला सुद्धा बाजरी नसते, किलो 2 किलो आणते ती, दळून आणते ती, तेवढीच भाकर करते ती, घास घास सगळे देऊन खाते ती. आपल्यात काय रोजच्याच बाजरीच्या भाकरी द्या, तर बाजरीच्या भाकरी सुद्धा ते लावलं नाही तर मीठ टाकून केले त्या, म्हणजे थोडं केलं आणि थोडं ठेवलं असं केलंय, पूर्णपणे सण केला नाही. सकाळी तर तुम्हाला ह्यांनी सांगितलं आज आम्हाला जाग कशी आली, कुठल्या कारणानं आली, आजचा सण आम्हाला कसा आठवला, तुम्ही बघितलं असेल यांच्या व्हिडिओमध्ये. खाती आता एवढं प्लेटमध्येच खाती. तुमचं सगळ्यांचं लय बारीक ध्यान असतं बरं का, नाही तर म्हणसाल पूनम तयार ताट नाही ती प्लेटमध्ये खाताय, तरी सुक होतं कारलं म्हणून. आणि खरंच ताट सगळे खरकट येते बाहेर, पोरांनी बारकी पोरं जेवली ती पण मोठी ताट भरवून टाकली ती. आणि आता मी बारकी झाली, बारक्या प्लेटमध्ये खाती, त्यामुळे प्लेटमध्ये खाते. तुम्ही सांगायच्या आधीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं. काय तुम्ही अजून म्हणता ताट नाही ती प्लेटमध्ये का बरं खाताय असं, म्हणून आधीच सांगावं म्हणलं. आणि खरोखर तुम्ही व्हिडिओ बघताना सगळीजणच फॅन लोक आपली युट्यूब फॅमिली लय बारीक निरीक्षण करून बघते ती, पण बघता तुम्ही बारीक निरीक्षण करून तुम्हाला समोर काय चाललंय तेवढं दिसतं निरीक्षणात, खरं खरं दिसत नाही. बरोबर आहे का नाही? माणसं ओळखायची का निरीक्षण, तुम्ही दृष्टी निरीक्षण सगळेच करते ती, मनाचं निरीक्षण सगळ्यांनी करायला शिका.
तुम्हाला माझ्या बोलण्याचा उद्देश कळत असेल. प्रत्येक वेळेस तुम्ही सगळेजण मला टोचता, पुनम अशी पुनम तशी, पुनम तू हळू बोलत जा. आव तुम्हाला सगळ्यांना स्टार्टिंग पासून माझा आवाज माहिती आहे. आता मी व्हिडिओ काय आजकाल काढत नाही, वर्ष होऊन गेलं 20 मेला, तेव्हापासून व्हिडिओ काढते, माझा आवाजच असा खणखणीत आहे. मला म्हणता तू आरडती बाई पुनम, जरा हळू बोलत जा. मी हळूच बोलते. व्हिडिओ एडिट करताना आम्ही आवाज व्हॅल्यूम वाढवतो. आवाज जरी तुम्ही मोबाईलचा कमी ठेवला तरी तुम्हाला आवाज क्लिअर येण्यासाठी तुम्ही फुल आवाज सोडताय मोबाईलचा, पुन्हा म्हणताय पुनमच आरडती, काय राव असं बोलते ती का? तुमच्या बऱ्याचशा कमेंट आहेत की मनाला लागते त्या, पण मी हसण्यावर घालवते. जाऊ द्या, आपल्या इथे म्हणून आपल्याला बोलते ती, हीच उद्या आपल्याला ठेच लागली तर ह्यांना दुःख वाटणार आहे असं म्हणतील, कानामागे टाकतील. आता कुणाला काय समजायचं, कुणाला काय बोलायचं बोला. सणासुदीचं हॅप्पी राहायचं, आनंदी राहायचं प्रयत्न करायचा, बरोबर आहे का नाही? मग तुम्हाला तर आता तुमच्या, आता मी तुम्हाला चुकीची दिसते, तुमच्या दृष्टीत प्रॉब्लेम आहे, दृष्टीत का माझ्यात प्रॉब्लेम आहे, वरच्या देवाला माहिती. जाऊ द्या, तेच तेच विषय गिरवण्यात काय मजा नसते, बरोबर आहे का नाही? या जेवायला मला ती विचार जर केला ना, तुमच्या कमेंट बिमेंट वाचलेल्या जर ध्यानात आणल्या ना, मला हसाय येतं का रडाय येतं ते मलाच कळत नाही, म्हणून मी बघा हसते. आणि जी लोक मला आता कमेंट मधून पुणे म्हणते ती का ना, आमच्या कारभारीला निल्या म्हणते ती, तीच लोक मी चांगली ओळखून आहे, तीच लोक समोर आल्यानंतर ना काय ताय काय दादा अशी म्हणणार आहे ती. आणि आपल्या काय पाटले डोळा नाही तर कोण कमेंट करतंय कोण नाही. असू द्या, तुम्हाला काहीतरी मज्जा भेटत असेल, काहीतरी असं तुम्हाला आनंद भेटत असेल आम्हाला तशा कमेंट करण्यात, भेटू द्या. तुमच्या आनंदात आमचा आनंद. तुम्हाला जर तशा कमेंट करून आनंद भेटत असेल, तुमच्या मनाला कुठेतरी शांती भेटत असेल, असू द्या, भेटू द्या. आपलं काय जसं असतंय तसं आपण दाखवतोय, जे आपलं काम चालू असतंय ते दाखवतोय, ज्यावेळेस आपलं काम नसतंय त्यावेळेस आपण दाखवत नाही, आणि ज्यावेळेस आपला कॉमेडीचा मूड असतो त्यावेळेस आपण हसवण्याचा पण प्रयत्न करतो. मग त्यात तुम्ही हसायचं किती का आम्हाला रडवायचं किती ते तुमचं तुम्ही ठरवा.
तसं तर मला हे विषय काढायचाच नव्हता, पण कुठल्या कुठं ते आता की इकडून टाकला का तिकडच टाकाय गेला ती बोलत बोलत, त्यामुळे मी विषय काढला. मला कमेंट विषयी काय बोलायचं नव्हतं. आणि युट्यूब फॅमिली मी पहिल्यापासून म्हणते, तुम्ही जरी आम्हाला वाईट कमेंट केल्या तरी पण आमची युट्यूब फॅमिली लाखात एकच आहे, बस का. मग तुम्हाला पुन्हा आम्हाला काय म्हणायचं ते म्हणू शकता तुम्ही, काय पण म्हणा, पण जेवायला या बरं का. माझं पोट निम राहिलंय आणि आता बोलण्याच्या नादात पोट भरलं, एवढं दोन फोडी कारल्याच्या राहिल्या तेवढ्या खाऊन घेते. हाय आता जरी दुसरं काय काम नसलं तरी हाय की दुसरं काहीतरी आहेच की बाहेर. भांडी आहे ती, कुंडी आहे ती, काय बी लेकरं आहे ती, आणू आहेच आपली इकडून तिकडं पळायला. आता खेळते ती सगळी वरच्या घरात. पोट भरलं का एक तासभर तेवढी येत नाही जवळ. भुका लागल्या का ती दे ती दे तेवढं मागा येते. काल पुरींची केस कापाय नेलती त्या ब्युटी पार्लरात. त्या ब्युटी पार्लर ती एक तर मला सांगायचंच राहिलं, ब्युटी पार्लर मी गेली कशासाठी? फक्त माझ्या पुरींसाठी. माझं मस्त लगीन झालं, ब्युटी पार्लर कसलं माहित नाही, ते असलं कसलं माहित नाही, काय म्हणते ते त्याला आब्रू आलतं तर एक गिरायक आब्रूच. ती मी अशीच ऐकून होती वा, ते आब्रू करताना बाया रडते त्या काय होतंय. मी बी चांगली बारकाव्याने त्या बाईला बघत बसली. बाय म्हणलं बिचारी रडते का बरं? नाही रडली राव. हे काय खोटं सांगते ती, काय खरं सांगते ती, काय ज्याला स्वस्त कुणाला नाही सोसत असं बी असं. तिथं बघा अनुजानं आमच्या एक करामतच केली. त्या ब्युटी पार्लर वालीच ती लेडीज शापी होती, लेडीज शापी, त्यात होतं काय बी, टिकल्याची पाकिट होती, काय काय होत होत. उठका सुटते तर काय बी मागायचीच, ही दे म्हणायची ती दे म्हणायची. बया ग बस म्हणलं, आपल्याला इथनं जाऊ द्यायची नाही ती. काय बारकी लेकरं म्हणल्यानंतर ना तिला काय कळतंय बाबा, आपलं काहीतरी नवीन दिसलं का खेळाय मागत होत ते. त्यांनी बी मग तिळगुळाचं एवढं एवढं पाकिट दिलं अनुजाला खायला. मग तेवढं फोडलं का एक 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 खात बसलं. या जेवाय आता झालंय आपलं बी जेवण. आला तरी पण हाय त्या भाकरी बिकरी. भुगे आहे आज भुगीच्या निमित्तानं. भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.